काल झालेल्या सगळ्या राड्यानंतर जिल्हा प्रशासनानं खासदार कार्यालय पुन्हा ताब्यात घेतलं. सध्या त्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे, कारण मोठा वाद झालेला होता, त्याच प्रकरणी आता गुन्हा दाखल झालेला आहे 10 जणांवर. तर आत्ताची तिथली नेमकी परिस्थिती काय आहे, आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
2014मध्ये Amravati जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये खासदार जनसंपर्क कार्यालयाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर जर पाहिलं तर आनंदराव अडसूळ यांनी 5 वर्षे याच कार्यालयातून जो आहे तो जिल्ह्याचा कारभार हाकला होता आणि त्यानंतर जर पाहिलं तर नवनीत राणा यांनी सुद्धा याच कार्यालयातून जो आहे तो जिल्ह्यातील लोकांसोबत जनसंपर्क ठेवला होता. मात्र आता जर पाहिलं तर आता नवनिर्वाचित खासदार अनिल बोंडे यांनी या कार्यालयाची जी आहे ती ताबा घेण्याचं जो आहे ते पत्र जिल्हाधिकारी यांना दिलं होतं. मात्र जिल्हाधिकारी यांनी कुठल्याही प्रकारचा जो आहे तो निर्णय न दिल्यामुळे काल एक मोठ्या प्रमाणात इथे राडा झाल्याचं पाहायला मिळालं. अक्षरशः Congress च्या आमदार Yashomati Thakur आणि Balwant Wankhede यांनी या कार्यालयाचं जे कुलूप आहे ते तोडून या कार्यालयाचा ताबा घेतला होता. मात्र या कार्यालयाचा ताबा घेतल्यानंतर आता जिल्हा प्रशासनाने परत या कार्यालयाला जे आहे ते सील ठोकलेलं आहे. कालपासूनच या कार्यालयाच्या बाजूला एक पोलिसांनी जे आहे ते आपला बंदोबस्त तैनात केलेला आहे. 3 ते 4 पोलीस कर्मचारी जे आहेत आणि काही अधिकारी या कार्यालयाच्या बंदोबस्तामध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळं हा वाद जो आहे तो आता मोठ्या प्रमाणात टोकाला गेल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आणि आता यावर खासदार Balwant Wankhede, Yashomati Thakur काय निर्णय घेतात किंवा यांच्या आंदोलनाची भूमिका नेमकी काय राहते हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
Zee 24 taas.